गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जरी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूतीन मज नाम ध्यानार्थी तीर्थ, स्वामींच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ नेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गोलू म्हण तू पण स्वामी समर्थ महाराज की जय जय. बोल ना. मुका झालाय का? मन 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 मन. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. म्हणा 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 म्हणा. अरे म्हणा की. हे लाजतंय बाळ, लाजतंय लाजतंय. <laughs> तू फक्त ऐकतो ना? किती शांत ऐकलंस गोलू. म्हण. ओ, तुला बोलायला नाही ना येत अजून? तू छोटा आहे ना? बोलायला आल्यावर म्हणशील ना मग. चला, श्री स्वामी समर्थ. बाय.